किती काजू लागलेत बघा. जंगलाचा रानमेवा. पिवळ्या रंगाची काजू आहे ही. खाली पण भरपूर पडल्यात, दाखवते तुम्हाला. खाली खाली पण पडल्यात. आणखी मोर पण आहे याला, येणार अजून पण काजू. खूप मोठं झाड आहे म्हणून लांब लांब काजू पडतात. ही पण किती मोठी काजू आहे, हिच्यावरती पण धरलेत काजू पण दिसत नाहीत.
टाकू.
हे बघा कशा काजू गोळा करतात आहे. हो, एवढ्या काजू गोळा केला नाही आहे. आणि ही पिवळ्या रंगाची काजू आहे. आता ह्याचे सगळे बिया काढणार आणि बोंड अशीच फेकून देणार. गुरं बकऱ्या कोणी पण खातात, माकड. हे बघा कशा बिया काढतात आहेत. हे बघा, आता ह्या बिया घेऊन जाणार आणि बोंड टाकून देणार. माकड बकऱ्या कोणी पण खातात. मस्त. माझा व्हिडिओ आवडला ना तुम्हाला, मग लवकरच लाईक सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद. Bye bye.